जय श्रीराम, स्वामी ओम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ काढून माझे व्हिडिओ बघता आणि खूप छान कमेंट्स करता, याबद्दल मी नेहमीच तुमचे आभारी आहे. सध्या खूप पावसाळी वातावरण आहे, पावसाळा चालू आहे. <laughs> काळजी घ्या तब्येतीची, आरोग्याची प्रत्येकानेच. चला, आत्ताच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत जी काही आत्ता तुमची एनर्जी असेल, आत्ता म्हणजे हा व्हिडिओ ज्यावेळेस तुमच्यासमोर येतोय त्यावेळेस तुमची जी एनर्जी आहे त्यावेळेस त्या एनर्जीवर किंवा त्या परिस्थितीवर एंजल्स, देवदूत आणि ब्रह्मांड तुम्हाला काय मार्गदर्शन करतायत हे आपण पाहणार आहोत. सकारात्मक राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक राहा. Compromise, the situation will improve, it's up to you, trust. थोडक्यात इथून पुढचे म्हणजे आत्ता तुमची काय परिस्थिती आहे त्याच्यावर सुद्धा फॉरगिवनेस आणि एक 7 ते 8 दिवस म्हणजे साधारणतः इथून पुढचे हा जो आठवडा असेल रविवारपासूनचा, म्हणजे आता रविवार ते शनिवार हा जो आठवडा आहे तर याच्यासाठी मेडिटेशन ब्रिंग्स आन्सर काय एंजल्स म्हणजे या आठवड्यामध्ये तुम्ही काय केलं पाहिजे किंवा काय तुमची एनर्जी असली पाहिजे. Be assertive. Last shuffle. वा, रोमांस आणि लेट गोचं कार्ड पडलंय तर मी घेते. ठीक आहे, मग थांबूया इथेच. रिकन्सिडर. ऑल ओव्हरच खूप छान एनर्जी, म्हणजे एनर्जीच छान म्हणायला लागेल कारण का कार्ड्स तसे आले. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जे काही तुम्ही काम करताय, एखादा निर्णय घेताय, कुठे नोकरी करताय, व्यवसाय करताय किंवा तुमचं पर्सनल काही काम असेल, घरामध्ये काही असेल, तर प्रत्येक व्यक्तीला कॉम्प्रोमाइज हे प्रत्येक ठिकाणी करावंच लागतं. म्हणजे आपल्याला, मी सुद्धा त्याच्यामध्ये आले, प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी नाही होत. जर काही मिळवायचं असेल तर काही गोष्टी या सोडून द्याव्या लागतात, काही गोष्टी घेऊन त्या कंटिन्यू जरी म्हणजे आपल्या मनाला पटत नसल्या, आपल्यासाठी त्या योग्य आपल्यासाठी म्हणण्यापेक्षा की नाही बाबा मला पटतच नाही ही गोष्ट, पण तरीसुद्धा त्या गोष्टींना <coughs> धरून, त्या व्यक्तींना धरून, त्या एनर्जीला धरून आपल्याला पुढे जावं लागतं. हा आठवडा थोडासा तसा दाखवतोय. तर कुठेतरी तुम्हाला कॉम्प्रोमाइज करायला लागतंय. तर कुठे कुठे एक तर कामाच्या ठिकाणी तुम्हाला कॉम्प्रोमाइज करावं लागतंय. ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत तुम्हाला असं वाटतं त्या चुकीच्या आहेत, कदाचित त्या तुमच्या हातून घडलेल्या आहेत, कदाचित तुमच्या समोरची व्यक्ती किंवा ज्या सराउंडिंगमध्ये तुम्ही आहात त्यांच्या हातून काही चुका घडल्या आहेत, तर त्या let go करा. ठीक आहे, it's okay, कारण ती गोष्ट घडून गेलेली आहे, आपण भूतकाळ बदलू शकत नाही, तर let go करा ती गोष्ट. आणि रोमांस कार्ड आलेला आहे तर प्रिय व्यक्ती आहे, काही अनबन झाली असेल तुमच्यात किंवा या आठवड्यात जर काही तसं होण्याची शक्यता असेल तर थोडंसं एक पाऊल मागे व्हा. जर तुम्हाला 10 पावलं पुढे चालायचे असेल तर एक पाऊल नक्कीच मागे आलं पाहिजे. कॉम्प्रोमाइज करा तिथे. परिस्थिती आत्ता तुम्हाला असं वाटते की नाही, म्हणजे जसं मला पाहिजे तसं होत नाहीये. हो, हेही दोन्ही बाबतीत आहे. कामाच्या ठिकाणी पण दिसतंय किंवा जिथं तुमचं प्रेम आहे, जिथं तुमच्या आवडत्या व्यक्ती आहेत, एखाद्याचं वैवाहिक लाईफ म्हणजे जीवन असू शकतं, कोणाचं प्रेमजीवन असू शकतं, की तुम्हाला असं वाटतंय किंवा तुमच्या जोडीदाराला की नाही व्यवस्थित नाही चाललेलं, काहीतरी तिथे थोडंसं आपण म्हणतो काही थोड्याफार मनाविरुद्ध गोष्टी होत आहेत, मग त्याच्यावरून कदाचित तू तू मैं मैं होते, तर त्या गोष्टी let go करा. जी निगेटिव्ह गोष्ट आहे, जी नकारात्मक गोष्ट आहे की जी मनाला पटत नाही आहे किंवा जी मनाच्या विरुद्ध ती घडून गेलेली आहे, तर ती पूर्णतः विसरून जा, पूर्ण विसरून जा ती गोष्ट. स्वतःवर विश्वास ठेवा. आत्ता जी परिस्थिती आहे की जी परिस्थिती तुम्हाला असं वाटतंय की नाही, ही माझ्या परिस्थिती हातात नाही आहे, हे माझ्या मनासारखं होत नाही आहे, खूप साऱ्या निगेटिव्हच गोष्टी घडतायत, खूप साऱ्या अपोजिट म्हणजे ज्या गोष्टी मला नको आहे किंवा ज्या गोष्टी मला अपेक्षित आहेत ते घडतच नाही आहे, असं जर काही होत असेल तर नक्कीच ही परिस्थिती सुधारणार आहे. पण ती परिस्थिती सुधारणं पूर्णतः तुमच्या हातात आहे, पूर्ण. हे कसं, तर जसं की भूतकाळ काही गोष्टी चुकलेल्या आहेत, चुकून कळत नकळतपणे काही चुका झालेल्या आहेत, तर त्यांना माफ करा, स्वतःला माफ करा, ती गोष्ट सोडून द्या, ती गोष्ट विसरून द्या. थोडक्यात थोडासा तो भूतकाळ मागे जाऊ द्या. जोपर्यंत तुम्ही या भूतकाळातून बाहेर पडत नाही की नाही मला पुढे जायचंय, मला त्या सकारात्मक दृष्टिकोनातून पुढे जायचंय, तोपर्यंत ती परिस्थिती कशी सुधारेल, नाही सुधारणार. जर निगेटिव्हिटीमध्ये कधी पण तुम्ही बघा, भूतकाळामध्ये जर निगेटिव्ह ऊर्जेमध्ये तुम्ही जर राहिला तर तो ओरा जो असतो, नकारात्मक ओरा, तो काय करतो की तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी सकारात्मक गोष्टी घडताना कुठेतरी त्याचा अडथळा येतो, कुठेतरी स्पीड ब्रेकर लागतो.
तुमचा स्पीड कुठेतरी कमी होतो. काही जणांचा तर तो पूर्ण थांबतोच. हे फक्त आणि फक्त त्या निगेटिव्ह एनर्जीमुळे होतं. तर हे टाळा. स्वतःवर विश्वास ठेवा, ब्रह्मांडावर विश्वास ठेवा. थोडासा एखाद्या गोष्टीला वेळ लागताना दिसतोय जरा, पण ती गोष्ट नक्की होईल. जी गोष्ट तुम्हाला साध्य करायची आहे, तुमचं प्रेमजीवन असू दे, तुमची प्रिय व्यक्ती असू दे, किंवा तुम्ही काही नोकरीच्या ठिकाणी, काही व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही एक गोष्ट ठाम केली, एक ध्येय तुम्ही ठरवलेलं आहे. जर विद्यार्थी असतील, तुम्ही काही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर तुम्ही काही ठरवलंय नाही, काहीही झालं, कितीही अडचणी आल्या, कशीही परिस्थिती आली तरी मला ते अचीव करायचंय, मला तिथपर्यंत जायचंय. फक्त या अशा तुमच्या सकारात्मक निर्णयावर, तुमच्या ध्येयांवर तुम्ही ठाम राहा, पूर्णतः ठाम राहा. आणि काही व्यक्ती, सगळ्याच नाही पण काही व्यक्ती काही महत्त्वाचे निर्णय घेताना दिसत आहेत, म्हणजे जे तुमचं आयुष्यच बदलून टाकतायत असे काही महत्त्वाचे निर्णय तुम्ही या 8 दिवसामध्ये घेताना दिसताय. तर नक्कीच जो काही तुम्ही निर्णय घेताल त्या निर्णयावर, म्हणजे की बास हा विचार आता माझा शेवटचा आहे, तर या टप्प्यावर जाण्याआधी एकदा नक्की त्याचा विचार करा. ठीक आहे, म्हणजे तुम्ही जो काही निर्णय घेता, एंजल्स आहेत, एंजल्स सांगतायत आहे, तुम्ही घेतलेल्या निर्णयावर तुम्हाला विचार करण्याची गरज आहे. थोडंसं काही राहतंय का, चुकून काही राहतंय का, किंवा भूतकाळामध्ये जी चूक झाली आहे तीच पुनरावृत्ती परत होतीये का, कदाचित असं होत असेल, त्यामुळे हा मेसेज आलेला आहे, असे कार्ड्स आलेले आहेत. तर तो भूतकाळ पुन्हा पुढे पुन्हा भविष्यामध्ये तुमच्या पुढे येईल, त्याच्यामुळे काही दुःख होईल, नुकसान होईल, अशी गोष्ट जर टाळायची असेल तर नक्कीच तुमच्या निर्णयावर पुनर्विचार करा. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि हा पूर्ण आठवडा पूर्ण सकारात्मक रहा. धन्यवाद.